Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी फिजा नदाफ. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ. परभणी येथे राणा जगदीश सिंह पाटील यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकारी व शिक्षण बांधवांशी संवाद साधला. आगामी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुती व महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अधिकृत उमेदवार श्री किरण पाटील निवडणूक लढवत आहेत. यांच्या प्रचारार्थ विविध विषयावर सकारात्मक चर्चा केली. तसेच आपले पहिल्या पसंतीचे मत किरण पाटील यांनाच द्यावे असे आवाहन केले. यावेळी मतदार श्रीमती मेघनाताई बोर्डीकर, भाजपा जिल्हाध्यक्ष श्री आनंद भरसे आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकारी उपस्थित होते. सोलापूर प्रतिनिधी जाहिदा नदाफ. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करून आमच्या चॅनलला पुढे वाढवा. विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.